पाहतोय या प्रकरणावरून सरकारवरती टीकास्त्र डागलं जात आहे. दुसरीकडे ठाकरे सेनेचे खासदार Sanjay Raut यांनी सुद्धा याच प्रकरणावरून सरकारला घेरलेलं आहे. मुख्यमंत्री नीतिमूल्याच्या गोष्टी करतात, जळगावच्या घटनेवरती त्यांनी बोलावं असं म्हणत राऊतांनी सरकारवरती ताशेरे ओढलेत.
वर्षभरामध्ये रस्त्यावर प्रसूतीच्या किमान 100वर प्रसंग घडलेले आहेत. प्रसूतीला नेताना त्या बाळंतिणीचं निधन झालेलं आहे. तालुक्याच्या ठिकाणी नेताना डोलीतून आणि झोळीतून हे न्यावं लागतंय. या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिस्थिती बदलायला पाहिजे. ती नीतिमूल्यांच्या गोष्टी करतात. ही नीतिमूल्य अशा प्रकारे आपल्या कारभारात पण दिसायला पाहिजे.
आरोग्य यंत्रणा कशी कमी पडतीये हेच या घटनेतून दिसून येते. जळगावच्या आदिवासी पाड्यातलं अतिशय हृदयद्रावक असं हे दृश्य आहे, कारण की एखाद्या गर्भवती महिलेची रस्त्यावरती प्रसूती होणं हे अतिशय चिंतेची बाब आहे, कारण अतिशय स्वच्छता ठेवावी लागत असते, बऱ्याच गोष्टी असतात ज्यांचा आपल्याला तिथे लक्ष ठेवावं लागत असतं. मात्र रस्त्यामध्ये जेव्हा प्रसूती होते तेव्हा त्या गर्भवतीच्या, त्या बाळाच्या जीवितेसाठी सुद्धा हे धोकादायक असू शकतं, म्हणून त्यांच्या आरोग्यासंदर्भातही प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.
और ये कमजोरी कोई नहीं हो रहा ना?
हे दृश्य आपण पाहतोय, या दृश्यामध्ये तिथे जिल्हाधिकारी जेव्हा तिथे पोहोचले होते आणि तिथे पोहोचून त्यांनी
और कोई बाकी इसको दूध वगैरह पिलाना आणि
दूध हवंय का पुरं?
चौकशी केली होती तेव्हाची दृश्य Saam TV तुम्ही पाहताय.
आणि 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 दूध शिवाय काही आता द्यायचं नाही, काही आता
या गावामध्ये थेट जिल्हाधिकारी पोहोचले होते.
कतरा का दूध पियाडतली होय ते बी 1 2 3 4 5 असं काही दुसरं त्रास वगैरे काही नाही का नाही बाळा?
पण त्याला काय बालरोग तज्ञाला दाखवलं का?
डॉक्टरला दाखव. कोण कोण डॉक्टर आज आज
नाही नाही, बालरोग तज्ञ असेल ना. नाही, पण एमओ काय म्हणजे
तुम दवाखानामध्ये गेला ते मतलब डॉक्टर होतो की नाही होणावालो सरकारी दवाखाना मा
सर काला
तो पुरेपूर खरं करा ये बोलेगा उसका पति.
नहीं नहीं, ठीक है, ठीक है. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, ओ एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
डॉक्टर था की नहीं होगा?
यहाँ पर मैं यहाँ पर बच्चे से मिलने आया हूँ, ठीक है, और आपकी पत्नी से मिलने आया हूँ. बाकी
कतरा पिल्याचे तारा?
दो ही बच्चे, तीसरा बच्चा हुआ है.
तीसरी खेप आहे सर ते.
हाँ, अरे बहुत बहुत.
तीसरी खेप आहे.